पुण्यातील नवले ब्रिजवर भीषण अपघात झालाय. यात गाड्यांनी पेट घेतला असून आठ जणांचा मृत्यू झालाय तर वीस जण जखमी झालेत. पुणे शहरातील नवले पुलावर भीषण अपघात झालाय. दोन तीन वाहनांनी पेट घेतल्याची धक्कादायक घटना घडली होती, तर या दुर्घटनेत वीस जण जखमी झाल्याची माहिती मिळतीये. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अग्निशमन दलाच्या गाड्याही नवले ब्रिजवर पोहोचल्या आणि अपघातातील जखमींना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेत मृतकांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होतीये. पुणे शहरातील नवले ब्रिजवर सातत्यानं अपघात होत आहेत. तीन चार गाड्यांची धडक बसल्यानं हा भीषण अपघात झाला असून यात दोन कंटेनरच्या मध्ये एक कार जळत असल्याचं दिसून आलं, तर कारमधून एक कुटुंब प्रवास करत होते. दरम्यान अपघाताच्या घटनेनंतर अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. काही काळासाठी नवले पुलासह रस्त्यावरील वाहतूक थांबवण्यात आली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. नवले पुलावरील हा अपघात इतका भीषण होता की गाड्यांची एकमेकांना धडक झाल्यानंतर दोन तीन वाहनांनी पेट घेतला. या दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यू झालाय. कंटेनर, कार आणि आणखी एक कंटेनर अशी तीन वाहनं एकाच दिशेने भरधाव वेगानं जात होती. पुढील कंटेनर चालकाने अचानक ब्रेक लावला, त्यामुळे मागून येणाऱ्या कार चालकाला वाहन नियंत्रणात आणता न आल्यानं ती कार पुढील कंटेनरवर धडकली. त्यानंतर मागील कंटेनरही या मधल्या कारवर आदळला आणि या धडकेनंतर काही क्षणातच वाहनाला आग लागल्याची घटना घडली. Bureau report, news today twenty four, Pune.